जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे राहणारे श्री मल्लिकार्जुन तेलगी यांच्या द्वितीय मुलगा श्री प्रशांत यांचा वाढदिवस त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी, पाहुणे यांच्या उपस्थितीत साजरा झाला. यावेळी मल्लिकार्जुन तेलगी, सौ सुवर्णा तेलगी, मोठे बंधू श्री विश्वनाथ व सौ प्रीती विश्वनाथ तेलगी व त्यांची मुले प्रतीत, प्रमित व प्रज्वल तसेच आजी आजोबा, प्रशांतचे मित्र राजू पाटील मालक तसेच अन्य मित्रमंडळींनी फोनद्वारे, व्हॉट्सअपद्वारे प्रशांतला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सत्यमुख परिवारातर्फे श्री प्रशांत यास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आयुष्यातील पुढील यशस्वी वाटचालीसाठी श्री रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी किरण कटके, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.